हाय, मी अल्फिया शेख.
आणि मी राधिका यादव.
आम्ही एकमेकांना आठ वर्षापासून ओळखतो. आमची मैत्री ही अंडरग्रॅडमध्ये झाली.
आणि आता आम्ही तीन वर्ष झाले canada मध्ये राहतोय. आम्ही लहानपणापासून पुण्यात असल्यामुळे आमच्यासाठी ganpatiचा festival हा खूप इम्पॉर्टंट आहे.
म्हणून आम्ही यावर्षी जेव्हा एकत्र आलो व्हॅन्कुव्हरमध्ये, तेव्हा आम्ही ठरवलं की आपण आपल्या घरी ganpati बसवायचं.
त्यासाठी आम्ही मग आमच्याकडे ज्या वस्तू होत्या त्यापासून आम्ही सगळी तयारी केली, जसं ओढणी, टिकल्या.
आणि ganpati इमोशनल टचसाठी आम्ही काय केलं, आम्ही ganpati बनवायचं ठरवलं. त्यासाठी आम्ही क्ले वापरलं, कलर केलं, पेंट केलं सगळं. आम्ही स्वतः ganpatiची मूर्ती तयार केली.
तयारीसाठी मग एकीने मोदक बनवले आणि एकीने जेवण बनवलं. आरती पण आम्ही दोघींनी सोबत केली, कधी अल्फियानी केली, कधी मी केली.
आणि या सगळ्यामध्ये मला असं वाटलं की आप आम्ही कुठेतरी पुण्यातच राहतोय.
आमची फ्रेंडशिप खूप स्पेशल आहे, कारण ती कधी religion वरून होतच नाही. त्या विषयावर आम्ही कधी विचार पण नाही केला.
हं. आणि सुरुवातीपासून आम्ही एकमेकांना लोकं म्हणून ओळखतोय. धर्म आणि संस्कृती हे कधीच मध्ये आलं नाही. आणि आणि आम्ही एकमेकांच्या festival सेलिब्रेट करतोय, परंपरा शेअर करतोय आणि खूप सुंदर आठवणी यापासून बनवत आहे.
आमचं बॉन्ड मोस्टली रिस्पेक्ट, लव्ह आणि अंडरस्टँडिंगवर आहे. सो त्यामुळे आमचे जे डिफरन्सेस आहेत ते आम्ही फक्त ॲक्सेप्ट नाही करत, आम्ही त्यांना सेलिब्रेट पण करतो.
हं. आम्ही एकमेकांच्या festival सेलिब्रेट करतोय, परंपरा शेअर करतोय आणि खूप सुंदर आठवणी यापासून बनवत आहे.